भैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्ततिं दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकं।
शंकरा करुणा करा जग जागवा शंभो अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश.
पहाटे सारथी शांत मायामूर्ती, पहाटे सारथी हळूच दत्ताची पालखी झुळते हळूच दत्ताची पालखी.
बाबांच्या पायावर डोकं ठेवतोय आणि ढसाढसा रडायला लागतोय. बस एवढं मला आठवतंय. आणि त्याच्यानंतर ते झालं. सो आणि छान म्हणजे गुरुवारीच इंटरव्ह्यू ठेवला. हे अजून मी खुश झालो. म्हटलं अरे वा, ही चांगली गोष्ट आहे. म्हटलं गुरुवारी इंटरव्ह्यू ठेवलाय, म्हटलं चांगलं आहे, थोडं पॉझिटिव्ह वाटतंय. मिनिटात होतं आणि इंटरव्ह्यू घेणारे पण होते retired major general Nitin Gadkari. Delhi सुटलेले आहे. सो 15व्यापासून आता पुढे जॉईनिंग आहे असं.
कोणी जास्तीत जास्त देवबाबांचं करत असेल बायकोबरोबर तर तो माझा मुलगा आहे. 13 तारखेला बाबांचं वाढदिवस आहे, तर त्याच्या आधी काहीतरी चांगली न्यूज आर्यनची यावी. तर मी तिला म्हटलं की तुला काय मस्करी वाटते का, म्हणजे प्रोफेशनल फुटबॉलमध्ये, ते पण ब्राझीलमध्ये, म्हणून is not a joke. इथे भारतात होता होता मारामारी आहे. 5 दिवसापूर्वी आम्हाला फोन आला रात्री, आज 13 तारीख आहे, मागच्या फ्रायडेला आर्यन प्रोफेशनल म्हणून, पण प्रोफेशनल म्हणून वयाच्या 19 सिलेक्ट झाले.
प्रोफेशनलचं फिफाचं कार्ड येतं, तर ते यायला 60 दिवस लागतात. तर आजपासून 6 महिने he will play as a professional आणि त्याच्यानंतर जशी बाबांची इच्छा असेल तसं कुठलं ऑप्शन करून कुठला क्लब त्याला घेईल. आणि त्याची
अमेझिंग.
म्हटलं ना की सर झालं, तुमच्यावर झालं, तो मी करणार कोण नाही, तो देव आहे, तो करतो आणि तुझ्या मुलाची मेहनत, मी काही नाही, मी I am just a person who helping. ह्यानी ब्लेसिंग्सनी आणि सगळ्यांच्या इच्छेने आज आर्यन मार्गी लागला.
आणि बाबांनी मला आपलंसं करून घेतलं. योग्य मार्ग समोर येत गेले, नवीन माणसं सहज जोडली गेली. माझ्या आईला कॅन्सर आहे हे कळलं आणि तिथपासून हा कॅन्सर नाहीच आहे यापर्यंतचा प्रवास हा केवळ बाबा पाठीशी उभे राहिले, त्यांनी योग्य मार्ग दाखवला, योग्य व्यक्तींची गाठ घालून दिली म्हणून पार पडला. त्यानंतर बाबांच्या जपाचं मशीन करायचं ठरलं. त्यावेळेला काकींनी मला आणि रोहनला ही संधी दिली आणि आमच्या गळ्यातील स्वर आणि इतकी वर्ष त्यावर घेतलेली मेहनत याचं चीज झालं. गेल्या वर्षी वृद्धा म्हणाली होती की बाबा आपल्या सुखाचा नाही तर हिताचा विचार करत असतात, कारण सुख हे क्षणिक आहे पण हित हे कायमस्वरूपी आहे. हे अगदीच बाबा कायम पाठीशी आहेतच, त्यांच्या इच्छेने आणि आशीर्वादाने सर्व काही घडत आहे याचं स्मरण अखंड राहू दे हीच बाबांच्या चरणी प्रार्थना. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
आज मी जी उभी आहे, वरती हात लावून आलेली आहे. 10 तारखेला मी पडले गडावर, 11ला ऑर्थोनोवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले, 12ला ऑपरेशन झालं, प्लेट 9 स्क्रू घातले. धुळवडीला घरी आलो आणि बरोबर 12-15 दिवसांनी मला ब्रेन स्ट्रोक झाला आणि मला कळतंय की मला पॅरालिसिस अटॅक आला. गुरुवार होता, साईबाबांची आरती यांची झाली आणि मग मला तो तोल जायला लागला. तर यांना मी हाक मारली, माझा तोल जातोय, मला जरा खुर्चीवर बसवा. जवळजवळ 27 वर्ष मी पॅरामेडिकलमध्ये नोकरी केलेली आहे लॅबमध्ये, त्याच्यामुळे मला हे असलं सगळं हे माहिती होतं. बाबांना म्हटलं माझं आयुष्य तुमच्या चरणाशी आहे, म्हणजे केसाला धक्का लागता कामा नये.
पण त्या बेशुद्ध अवस्थेत तिच्या तोंडात ओम साई अनंत, माझ्या तोंडात ओम साई अनंत.
नामस्मरण, सतत नामस्मरण होतं.
आणि दुसरं ही मला सांगते नुसतं ओम साई अनंत बोलू नका, ओम साई अनंत श्री सद्गुरू अनंत.
हे मला आठवत नाही.
MRI ला गेलो ना तर मीच होतो हात, तर ही बाबांचा फोटो हातात, तो MRI वाला म्हणतो एक क्या लेके घुस रहा है, एक तो कब जाएगा.
विदिन 24 तासामध्ये काहीच नाहीये, तुमच्या पापणीच्या केसाला धक्का लागलेला नाहीये.
म्हटलं ठीक आहे, पाहिजे, पण मी 3 वर्ष परत थांबू शकत नाही. मे बी तोपर्यंत सागरची ट्रान्सफर होईल किंवा माहिती नाही काय. म्हटलं मला तर कसंही करून व्हिसा म्हटलं मिळाला पाहिजे. मिळाला.
ॲक्च्युली ना 2-3 प्रसंग आहेत ते मी सांगते, हलके फुलके आहेत. तर आता मध्ये मी याला मथुरा वृंदावनला गेले होते. तिथे पहिला जो घागरा त्यांनी दाखवला तो मला पटला, तो मी घेतला आणि झाली माझी सोय.
3 वर्षापूर्वी म्हणजे कोविडची तिसरी लाट, त्यावेळेला म्हणजे साधारण मी 83 वर्षाची होते. आणि माझी बॅकग्राऊंड जर तुम्ही बघायला गेला तर मला ह्या माझ्या शरीरामध्ये कुठला रोग नाही असं नाहीच आहे. माझे सगळे अवयव अफेक्टेड आहे. पहिली गोष्ट म्हणजे मला आर्थरायटिस गेले 40 वर्षापासून आहे. माझी पूर्ण बोटं वाकली आहे, माझी अँजिओप्लास्टी झालेली आहे, माझे फुफ्फुसे पण तेवढे चांगले काम करणारे नाही. बघायला गेलं तर थोडा ब्रेन अजूनपर्यंत बऱ्यापैकी आहे म्हणून मी बोलते. खोपोली गावात लहान गाव आहे, त्यामुळे डॉक्टर दोंदे किंवा कोण आजारी पडलं की 4 डॉक्टर माझे तयार. एवढं वय असताना ह्यातनं माझं एकही टक्के माझे काही चान्सेस नव्हते. खोपोलीकरांना तर सगळ्यांना माहिती होतं दोंदे मॅडमचं काय खरं आठवलं आणि नंतर मला जाणवायला लागलं, मी डोळे बंद केले आणि मला जाणवायला लागलं की मी खूप अशी वर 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 जाते. मग मला कळते मी आकाशाच्या बाजूनी जाते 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 वरते आणि काय झालं कळलं नाही, धपकन खाली पडले तिथे कॉटवर. आणि तेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मला कळलं की आपण कॉटवर. मॅडम आम्हाला खरंच आश्चर्य वाटलं, मलाही तुमची खरंच खात्री वाटली, पण तुम्ही एवढं झालात मी आता सुद्धा तुम्हाला म्हणजे पोस्ट कोविड तुम्ही पेशंट आहात हे मला अजूनही खरं वाटत नाही. आणि मी जाताना मंगेशकडनं फक्त तो घेतला होता, म्हटलं बाबा काही काकी घाबरू नका. आणि अजूनही प्रत्येक वेळेला मला कुठलाही प्रॉब्लेम आला की जसं आपण पहिलं गुरुला वंदन करतो, पण मी माझी गुरु पहिली म्हणजे कीर्तीच आहे. मी कीर्तीला पहिला फोन करते, कीर्ती असं असं आहे मी काय करू, तर तिचं एकच वाक्य, काकी काळजी करू नका, ह्यातून तुम्ही सुखरूप बाहेर पडा. ही 2 वाक्य तिची ऐकली की मग माझ्या डोळ्यासमोर बाबा येतात आणि मी अगदी मला एवढंच सांगायचं की हे सगळं बाबांच्या कृपेने झाले. आणि तेव्हापासून मी अक्षरशः ह्या परिवाराला अटॅच झालेली आहे. वेळेत पण कधी मला वेळेवर यायला मिळतं नाही तर, पण जेव्हा जेव्हा वेळ मिळते तेव्हा तेव्हा मी
की प्रत्येक ह्याच्यात म्हणजे आपल्या पोथीमध्ये ज्या बाबांनी आपल्याला आपण म्हणतो ना, अरे बाबा काय सर्व गुण होते, बाबांना हे पण येते, बाबांना ते पण येते, बाबांना ते पण येते, बाबांना ते पण येते, म्हणजे बाबांना काही येत नाही, सगळंच येते. तर ते जे जे 64 कला ज्या होत्या त्या सगळ्या दाखवलेल्या. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे मला असं बाबा दाखवत होते, हे बघ, हे पण हेच आहे, ते पण तेच आहे, मी पण तेच आहे, मी पण तोच आहे, असं. आणि मग तिकडनं जेव्हा मी बाहेर पडले ना तेव्हा कुठेतरी असं जाणवलं.
म्हणजे काय, आपण विचार एक करतो, आपण घरातनं बाहेर कधीच पडलो नाही, कारण का तर बाबा घरात आहेत, बाबा बाहेर कशी येतील आणि बाबा घरात असताना मी त्यांना ठेवून कशी बाहेर जाऊ. त्यावेळेला मला साई चरित्रामधला ती एक गोष्ट आठवली, तर मलाही ते कुठेतरी असं फिलिंग आलं की खरंच ना, म्हणजे मी पण हाच विचार करत होते ना की बाबा घरात आहे किंवा बाबांचा नैवेद्य आहे किंवा बाबांचा आहे, तर नाही, हे बरोबर आहे की बाबा खरंच आपण म्हणतो सर्व बाबतीत, तर मग मी पण असेच अडकले ना.
हे गाणं जेव्हा जेव्हा मी ऐकतो तेव्हा मला फक्त बाबांची आठवण येते. आणि हे गाणं आहे हमें तुमसे प्यार कितना, हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना, हमें तुमसे प्यार.
विनिर्वणं मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटिं सेतुपालकं स्वधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमणियुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्न पद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम्.
श्रीराम स्वये श्री राम प्रभु ऐकती विषय रामायण गावयाचे सजीव मुक्ती आरती भेदा नाही कळला पारला कानडा राजा पंढरीचा.
विठ्ठल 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 विठ्ठल.